प- परळीमध्ये परळीमध्ये खूप मोठी सभा मी घेणार आहे. तीन तारखेनंतर आमच्या डिसाईड होईल की आम्ही कधी सभा घेणार आहे अ, परळीमध्ये आणि खूप मोठी सभा मी घेणार आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकाचे अनु महानगरपालिकाचे अनुषंगाने.
काय प्रश्न आहेत नेमका परळीचे?
परळीमध्ये परळीमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारा, क्योंकि परळीची नाही आहे मी, मी पूर्ण महाराष्ट्राची सून आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज माफिया, खोटी दारू, हं, गुटखा आणि जे भ्रष्टाचार, खून खराबे, मर्डर हे सगळं चालू आहे. याच्या विरोधात मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. प- परळीमध्ये परळीमध्ये खूप मोठी सभा मी घेणार आहे. तीन तारखेनंतर आमच्या डिसाईड होईल की आम्ही कधी सभा घेणार आहे अ, परळीमध्ये आणि खूप मोठी सभा मी घेणार आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकाचे अनु महानगरपालिकाचे अनुषंगाने.
काय प्रश्न आहेत नेमका परळीचे?
परळीमध्ये परळीमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारा, क्योंकि परळीची नाही आहे मी, मी पूर्ण महाराष्ट्राची सून आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज माफिया, खोटी दारू, हं, गुटखा आणि जे भ्रष्टाचार, खून खराबे, मर्डर हे सगळं चालू आहे. याच्या विरोधात मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे.